मित्रांनो नमस्कार. आपला जो यूट्यूबवर अनवट वाट हा जो चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, पाणी क्षेत्रातील लोकांसाठी आणि मद्यप्रेमींसाठी एक चांगली बातमी मी घेऊन आलेलो आहे. जलव्यवस्थापन क्षेत्रातील त लोकांसाठी ही बातमी महत्त्वाची काय आहे, कारण अशा एका कृतीमुळे पाणी बचत साधली गेलेली आहे. आता त्याच्याबद्दल मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. आणि मद्यप्रेमींसाठी आनंदाची बातमी याच्यासाठी की त्यांच्या मद्यनिर्मितीसाठी पूर्वी जेवढं पाणी लागत होतं त्याच्यापेक्षा कमी पाणी आता लागत आहे. त्यामुळे मद्यपितांना आपण पाणी बचत केली असा आनंद व्हायला मद्यप्रेमींना काही हरकत नाही. आणि ही पाणी बचत मद्यनिर्मितीत होत आहे म्हणून पाणी क्षेत्रात काम करणाऱ्या अभियंत्यांना, लोकांना आनंद व्हायला काही हरकत नाही. आता मी बोलतोय ते मद्यनिर्मितीबद्दल. आता पूर्वी आपल्याला माहिती आहे की मद्य एक लिटर बिअर तयार करण्यासाठी सोळा लिटर पाणी पूर्वी लागायचं. आता प्रक्रिया सुलभ होत गेल्या, कामकाजामध्ये आणखी सुधारणा होत गेल्या, त्यामुळे हे पाणी जे लागत होतं सोळा लिटर ते हळूहळू हळू कमी व्हायला लागलं. ते आठ लाख लि आठ लिटरपर्यंत खाली आलं. परंतु आता त्याच्याही पुढे जात बिअर निर्मितीमध्ये अशा पद्धतीने काम होतं आहे की जिथे पाणी कमी वापरलं जाईल आणि हवा जास्त वापरली जाईल. आता पूर्वी बाटल्या धुण्यासाठी सरसकट पाणी वापरलं जात होतं आणि नळाचं तोंड हे थोडं मोठं होतं, परंतु आता जे नळ आहेत त्यांचं जे आउटलेट ज्याला आपण म्हणतो त्याचा व्यास कमी करण्यात आलेला आहे, त्याचं तोंड निमुळतं केलेलं आहे. त्यामुळे पाणी येण्याची प्रक पाणी येण्याचं प्रमाण त्याच्यावर मर्यादित झालेलं आहे. आणि शिवाय ते जे नॉझल आहे ज्याच्यातून पाणी आणि पाणी आत घेऊन बाटली धुतली घुसळली जाते तिथं हवेचं प्रमाण वाढवलं आहे. त्यामुळं पाणी आणि हवा असं एकत्रित मिश मिश्रण बाटलीमध्ये जातं आणि मग बाटली स्वच्छ धुतली जाते. त्यामुळे इथे पाणी बचत साधली गेलेली आहे. कमी पाण्यात पुन्हा पुढची जी प्रक्रिया आहे बिअरचं ज्याला फर्मेंटेशन म्हणतो, किण्वन प्रक्रिया, त्याच्यात प्रक्रिया करणाऱ्या यंत्रणा ह्या कमी पाण्यात कशा काम करतील अशा पद्धतीने नवीन सुधारणा ज्याला आपण मॉडिफिकेशन म्हणतो ह्या आणण्यात आल्या आहेत. त्यामुळे बिअर निर्मितीसाठी पूर्वी म्हणजे सोळा आठ आणि आता पाच पॉईंट तीन लिटर म्हणजे पाच लिटर तीनशे मिली मिलीमीटर मिलीलिटर असं जे प्रमाण होतं ते आता चार लिटर आणि सातशे मिली लिटर इथपर्यंत खाली येत चाललेलं आहे. आणि ते आता काही दिवसांनी तीन लिटरपर्यंत तीन साडेतीन लिटरपर्यंत खाली येणार आहे असं बिअर निर्मिती क्षेत्रातील तज्ज्ञ आणि ह्या कंपन्यांना जो पाणीपुरवठा होतो तो होतो महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून, त्याच्यातले तज्ज्ञ सांगतायत.
आणि आपण जे आत्ता हे मी तुमच्यापुढे मांडतोय त्याला महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाच्या त्यांनी जो पाणी पुरवठा केला त्याचा संख्याशास्त्रीय आधार आहे आणि बिअर निर्माण करणाऱ्या निर्मिती करणाऱ्या कंपन्यांनी किती लक्ष लि लिटर बिअर निर्माण केली किंवा किती बाटल्या बिअर निर्माण केली ह्याचासुद्धा संख्याशास्त्रीय आधार आहे. त्यामुळे आपलं जे हे जे प्रतिपादन आहे ते कुठल्याही पद्धतीने व्हेग नाही, म्हणजे अधांतरी किंवा असं मनात आलं म्हणून बोललं अशा पद्धतीचं नाही. आता मी तुम्हाला आकडेवारी देतो. दोन हजार बावीस तेवीसमध्ये एक कोटी पंच्याण्णव लाख सत्याहत्तर हजार लिटर पाणी वापरून एक्क्याण्णव लाख एकोणचाळीस हजार एकशे सत्त्याण्णव लिटर बिअर निर्मिती करण्यात आली. म्हणजे एका लिटर बिअरसाठी पाच पॉईंट तीन लिटर पाणी लागलं. आता दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एक कोटी पंच्याण्णव लाख एकसष्ट हजार लिटर पाण्यातून त्र्याण्णव लाख तेवीस हजार चारशे सहा लिटर बिअर निर्मिती झालेली आहे आणि चार पॉईंट सात लिटर प्रति म्हणजे चार पॉईंट सात लिटर पाणी हे एका लिटर बिअरसाठी वापरावं लागलेलं आहे. अशा पद्धतीने मी म्हटलं सुरुवातीला की पाणी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना पाणी बचत झाली म्हणून आनंद होईल आणि आपण जे मद्य बिअर पितोय त्याच्यातून पाणी बचत साध्य झाली म्हणून बिअर प्रेमींना आनंद होईल अशा प्रकारची बात बातमी आहे. सुयोग्य नियोजन, कार्यपद्धतीत बदल, त्यामुळे बिअर निर्मितीतून पाणी बचत साधली गेलेली आहे. मद्य निर्मिती कर्मा करणाऱ्या कंपन्यांचा पाण्यावरील खर्च कमी होत आहे आणि ह्यामुळे कदाचित महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आहे जे पाणी पुरवठा करतं घाऊक पद्धतीने, त्यांना कदाचित पाणी कमी पुरवावं लागत लागलेलं असेल, त्यामुळे कदाचित त्यांना महसुली थोडासा तोटा होण्याची शक्यता आहे. परंतु त्यांनी तसं न करता पाण्याचे दर वाढवलेले आहेत. बिअरसाठी पूर्वी एकोणपन्नास पॉईंट प एकोणपन्नास रुपये पन्नास पैसे म्हणजे साडे एकोणपन्नास रुपये असा प्रति एक हजार लिटर पाण्या पाणी पुरवठ्याचा दर होता आणि विदेशी मद्यासाठी बेचाळीस रुपये पन्नास पैसे साडे बेचाळीस रुपये प्रति एक हजार लिटर पाणी पुरवठ्याचा दर होता. आता हे दर कमी जास्त होत असतात, शासन स्तरावर त्याबद्दल निर्णय घेतला जातो आणि मद्यनिर्मिती कंपन्याही कंपन्यांनाही पाणी निर्मितीत बिअर निर्मितीतून लाभ होत असतो, कारण बिअरच्या किमती वाढत जातात आणि पाणी बचतीतूनही ते लाभ करून घेत आहेत. आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळ हे दरवर्षी घसारा रक्कम किंवा यंत्रणा सांभाळण्यात जो खर्च होतो त्याच्यामध्ये मनुष्यबळ असेल, रसायनं असेल, तुटफूट असेल, देखभाल दुरुस्ती असेल, मनुष्यबळ असेल, त्याचा खर्चसुद्धा दरवर्षी थोडा थोडा वाढत जात असतो. ह्या सगळ्यातून आणि त्याच्यावर लाभ म्हणजे प्रॉफिट असं धरून पाण्याचे दर वाढवत असतात. त्यामुळे आपण ह्या सगळ्या बाबी अभ्यासायला हव्यात आणि मद्यनिर्मितीतून सुद्धा जलव्यवस्थापन करून पाणी बचत साध्य केली जाऊ शकते. हे आपण हे उदाहरण आपल्या सर्वांसमोर या निमित्ताने आलेलं आहे. तर मद्यनिर्मितीतून पाणी बचत किंवा मद्यनिर्मिती आणि जलव्यवस्थापन याबद्दलसुद्धा अधिक अभ्यास व्हायला हवा असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे हे मला कॉमेंट बॉक्समधून लिहून कळवायला विसरू नका अशी माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.